तुम्ही पाहायला गेलात तर आज सुहेबभाई पा पाचकरांचा एकोणचाळीसावा वाढदिवस आणि वा वाढदिवस साजरा करत असताना कुठल्याही प्रकारे आम्ही ठरवलं नव्हतं की वाढदिवस साजरा करायचा म्हणून. आजची ही गर्दी पाहताय तुम्ही, अशी गर्दी आहे की ह्या आवारामध्ये लोक बसायला जागा नसून रोडवरती लोक उभी आहेत. म्हणजे ह्या ह्या गर्दीवरून दिसून येतं आहे की सुहेब पाचकरांवरती ह्या विभागामध्ये किती प्रेम आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण हा असा आमचा युवा नेता, कारण सामान्यातल्या सामान्य जनतेपासून एकदम सर्वांपासून मिळून मिसळून राहणारा, राहणारा सर्व धर्म समभाव आणि सर्व समाजामध्ये यांचा अशी प प संपर्क आहे, त्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. पाहायला गेलो तर एकोण एकोणीसशे सत सतरा साली या विभागाची हा जो हा विभाग होता हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा. एकोणीसशे सतरा साली आमदार साहेबांनी सुहेबभाईंवरती ह्या विभागाची जबाबदारी दिली आणि पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून येऊन खऱ्या अर्थाने या विभागाचं नेतृत्व त्यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या विभाग विभागातील जनतेचं त्यांच्याकडून बऱ्याचशा अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्णही करतील. त्याच पद्धतीने या समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये ते काम करत आहेत, त्या पद्धतीने ते काम करत राहतील असं सर्व आलेल्या लोकांचं या या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देताना आपल्याला मनोगत पाहायला मिळालं. धन्यवाद.
यांनी पंचायत समितीचा तिकीट दिला. तिकीट दिल्यानंतर मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चारशे दहा मतांनी विजय झालो. विजय झाल्यानंतर पहिली प्रथम मला ह्या तालुक्याचा उपसभापती पद बघून सन्माननीय आमदार साहेब, गोगावले कुटुंब आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने भेटला. खऱ्या अर्थाने आज ह्या विभागामध्ये प्रत्येक जाती धर्मामध्ये काम करण्याची संधी या ठिकाणी मला भेटली. पाच वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून मी काम केलं या विभागामध्ये, परंतु आमदार साहेबांनी जी माझ्या पाठीशी ताकद दिली त्या ताकदीचा अगदी पूर्णपणे फायदा करून माझ्या संपूर्ण कुणबी समाज असो, बौद्ध समाज असो, आदिवासी समाज असो, मराठा समाज असो, इव्हन मुस्लिम समाज असो, मी संपूर्ण समाजासाठी जितकी आमदार साहेबांच्या माध्यमातून मला कामं करता आली ती पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केली. येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या सर्वांचा आशीर्वाद जर माझ्या पाठीशी असले तर ह्या विभागामध्ये नक्कीच कामाच्या स्वरूपामध्ये आणखी विकास कामा आणून करायची जिम्मेदारी सन्माननीय आमदार साहेब आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आज या ठिकाणी देतो. आज या ठिकाणी मी आपले खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ह्या ठिकाणी एक खऱ्या अर्थाने छोटीशी जागा आहे, परंतु आपला हा एवढा प्रेम पाहून खऱ्या अर्थाने आज मी भरभरून आलो. हे प्रेम सहजासहजी कुणाला भेटत नाही, परंतु आज आपल्याला सुद्धा माहिती आहे की आपण सुद्धा मंडळी हे नेहमीच माझ्या कुटुंबाच्या वरती, माझ्यावरती असंच प्रेम करत राहा, असेच मी या ठिकाणी आपल्याकडे विनंती करतो. आणि आज या ठिकाणी आपल्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या पंचायत समिती गणातून आपण सर्व लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपले खऱ्या अर्थाने मनापासून पाचकर कुटुंबाच्या वतीने, माझ्या वतीने मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.